प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलरला या मालिकेत आता नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. फायनली हा एजे आता लीलाला तुम्हाला प्रपोज करताना दिसेल, परंतु हे सहज सोपं होणार नाही. हे दुर्गा याच्यात विघ्न आणताना ही तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. पण प्रेक्षकांनो, इथे आता ही दुर्गा एजेच्या विरोधात उभे राहते की काय असा प्रश्न निर्माण होताना दिसत आहे, कारण या किशोरने खूप मोठं षडयंत्र रचलेलं आहे, त्यामुळे हे सगळं होऊ शकतं. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी सध्या तुम्हाला पाहायला मिळेल की एजे ऑफिसमध्ये असतो आणि ही लीला घरी असते. एजेने फोन करून सांगितलं असतं की संध्याकाळी बाहेर जायचं आहे, चांगलं आवरून ठेव. तेव्हा ही वाटच बघत असते, एजे कुठे आहे, अजून आले नाही, इतका का उशीर होतोय आणि आले तर मला कसं काय प्रपोज करणार, लीला I love you असं बोलणार की प्रेमाने बोलणार, या सगळ्या गोष्टींचा विचार ती करत असते. एजे मला प्रपोज करणार याच आनंदात ती असते. आजी येते, हळूहळू प्रपोज करणार आणि अशाच पद्धतीने प्रपोज करणार, टेन्शन न घेऊ असं आजी बोलताना दिसते. तेव्हा ही लीला या ठिकाणी आपल्याला असताना दिसत आहे. परंतु यानंतर मात्र इथे दुसरीकडे या किशोरने खूप मोठं कटकारस्थान केलेलं असतं या दुर्गाला एजेच्या विरोधात उभं राहण्यासाठी. तर तो त्याच्या आईवडिलांचं सांगतो की लहानपणी असताना ते गाडी घेऊन गेले होते. तर ती बोलते हा सगळा अपघात होता ना, पण तो बोलतो नाही, हा अपघात नव्हता, खून होता. तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो आणि मग तो बोलतो हा खून एजेने केला आहे. तेव्हा तो अजूनच धक्का बसतो. तो बोलतो की जेव्हा आईवडील माझे गेले ना बाहेर, तेव्हा इथे एजेने कोणाला तरी फोन केला होता, गाडीचा नंबर आणि सगळ्या गोष्टी त्यांना सांगितला होता, आणि जर तुम्ही माझं काम केलं नाही तर आयुष्यातून उठू असं धमकीसुद्धा दिली होती. मला वाटलं हे मस्करीत आहे, जास्त काय सिरियस नसेल, पण जेव्हा सकाळी इथे बातमी आली तेव्हा मात्र माझा मानसिक संतुलन बिघडलं, खूप मोठा धक्का बसला आणि ते खरंच आहे असं वाटत आहे. एजे हा माझ्या आईवडिलांचा खून आहे असं सुद्धा हा किशोर या ठिकाणी दुर्गाला सांगताना दिसतोय. हे सगळं ऐकून दुर्गाला खूप मोठा धक्का बसतो आणि ते पुढे बोलते की नाही नाही, एजे असं करू शकत नाही, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आता. आणि किशोर बोलतो मग तेव्हा हा गोड गोड बोलून दुर्गाला हे सगळं खरं आहे, एजेनेच माझ्या आईवडिलांना मारलं आहे ते पटवून देण्याचा खूप प्रयत्न करत असतो आता. आणि दुर्गा केल्यानंतर खूप हसत असतो. शेवटी माझा प्लॅन आता यशस्वी होताना दिसतोय, आता एजे संपला, एजेच्या विरोधात या दुर्गाला मी उभं करणार असं कटकारस्थान या ठिकाणी असतं. आणि यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे एजे सगळी प्रॉपर तयारी करतो आणि तयारी केल्यानंतर या लीलाला फोन करतो की लीला कुठे आहेस, काय करतेस, मी तुमचीच वाट बघते, तुम्ही कुठे, आज मला प्रपोज करणार होते ना. तेव्हा या ठिकाणी तो बोलतो मी तुला एक ॲड्रेस पाठवतो, कुरिअरवाला येईन, तो ॲड्रेस तो तू बघ आणि त्या ॲड्रेसवर ये, टायमिंग वगैरे सगळं तुला त्याच्यात मेन्शन भेटेल. तेव्हा ती ठीक आहे बोलते आणि खूप खुश होते. याचे काय सरप्राईज करणार, जुन्या ठिकाणीच नेऊन तो प्रपोज करणार जिथं अंतरताईंना प्रपोज केलं होतं, या सगळ्या विषयात ती विचारच करत असते. आणि हे जे काही या ठिकाणी गोष्टी आहे ते दुर्गाला पण कळतं की कुरिअरमार्फत ॲड्रेस येणार आहे आणि मग ती या ठिकाणी कटकारस्थान करते आणि विचार करते की काही करून हा पत्ता तिच्या हाती लागला नाही पाहिजे, आपण नोट बदलायची असा प्लॅनसुद्धा या ठिकाणी करताना दिसते. परंतु यानंतर मात्र ते घडतंसुद्धा तसंच. मस्तपैकी लीला व्हाईट ड्रेस घालून एकदम छान नटलेली असते, खूप छान दिसत असते, सुंदर परीसारखी दिसत असते. परंतु कुरिअर वगैरे आल्यानंतर या दुर्गाच्या हाती ती चिठ्ठी लागते आणि ती मग मुद्दाम या दोघांचे गैरसमज वाढवण्यासाठी, एकमेकांमध्ये भांडणं लावण्यासाठी त्या नोटवर जो ॲड्रेस असतो तो ॲड्रेस पूर्णपणे बदलतो आणि अंतराताईला जिथे प्रपोज केलं होतं या ठिकाणी आपल्याला एजेने त्याच ठिकाणचा पत्ता ती टाकताना दिसते. आणि मग थोड्या वेळाने लीला आले की अरे कुरिअर आला होता, हे तुझं काहीतरी पाठवलं आहे. आणि मग ती बघते आणि तो ॲड्रेससुद्धा पाहते आणि त्याच ठिकाणचा ॲड्रेस असतो जिथं अंतराताईंना या ठिकाणी त्याने प्रपोज केलं असतं. तिला बिलकुल वाईट वाटत नाही, उलट तिला वाटत होतं की त्याच ठिकाणी तुम्ही मला प्रपोज करावं. आणि यानंतर मग ही लीला सगळा ॲड्रेस घेऊन बाहेर पडताना दिसते, परंतु त्याच्यासाठी स्पेशल गाडीसुद्धा एजेने पाठवलेली होती इकडे. आणि तिथे त्याच्या घेण्यासाठी गाडी आल्यावर ती बोलते नको गाडी नको, मी रिक्षाने जाईल, त्या गाडीत जात नाही. आणि ही या ठिकाणी आपल्याला लीला भलत्याच ठिकाणी पोचताना आपल्याला दिसत आहे आणि दुर्गा वगैरे इथे खूप खुश असतात. फायनली आपला प्लॅन यशस्वी झाला. आता ही लीला चुकीच्या ठिकाणी जाईल, हे जे चुकीच्या ठिकाणी जाईल, दोघं वाट बघून बघून वैतागतील आणि आल्यावर खूप मोठे भांडणंसुद्धा करतील आणि हेच यांना हवं असतं. परंतु आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की लीला ही त्या ॲड्रेसवर पोचतानासुद्धा दिसते. खूप वेळ वाट बघते पण अजून कसे एजे आले नाही असे ते विचार करत असते. आणि दुसरा एजे दुसऱ्या ठिकाणी त्याने जिथे अरेंजमेंट केली होती तिथं त्या ठिकाणी आपल्याला वाट बघताना दिसतोय. अजून ही लीला आली कशी नाही, तिला किती वाजता बोललो होतं, अजून आली कशी नाही, तोही या ठिकाणी विचार करत असतो. परंतु यानंतर मात्र एजेला कळत नाही काय विषय झाला आहे, म्हणून तो लीलाला फोन करतो की लीला कुठं अडकली तू? तेव्हा कुठे अडकली म्हणजे तुम्ही जे लोकेशन दिले त्याच लोकेशनला मी आहे. तेव्हा नाही नाही मी त्या लोकेशनला येऊन थांबलो आहे, तू मला दिसत नाही. तेव्हा तुम्ही पण मला दिसत नाही, कुठे आहे तुम्ही असं विचारतात. कदाचित तो चुकीच्या ठिकाणी आली, आपली चुकामुक झाली, एक काम कर, तू तुझा ॲड्रेस पाठव, लाईव्ह लोकेशन पाठव, त्यानंतर मी बघतो काय कुठे आहे. त्यानंतर ते लाईव्ह लोकेशन या ठिकाणी एजेला पाठवते. आता एजे इथे लवकरात लवकर येईल असं विचार करते, परंतु हा पत्ता ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का या ठिकाणी एजेला दिसतो, कारण हा पत्ता अंतरताईला त्याने जिथे प्रपोज केलेला असतो तो असतो आणि हा भलत्या ठिकाणी सगळं अरेंजमेंट केली होती. तेव्हा मग तो लीलाला फोन करतो, बहुतेक तू चुकीच्या ॲड्रेसवर आले, त्या पत्त्यावर काहीच नाही आहे, मी तुला लगेच ॲड्रेस पाठवतो, त्या ॲड्रेसवर तू लवकर पटापट ये असं या ठिकाणी एजे लीलाला बोलत असतो. ठीक आहे ठीक आहे चालेल मी येते असं बोलेन. आता ती त्या ठिकाणी जिथे एजे आहे त्या ठिकाणी आपल्याला जाताना दिसणार आहे. परंतु दुर्गा इथं वाटतं की आता ह्यांचं भांडणं झाली, हा एकमेकांना भेटू शकणार नाही, प्रपोज लांबची गोष्ट आहे, प्रपोज लांबची गोष्ट आहे, एकमेकांना प्रपोज करणं आहे असं त्यांना वाटतं. पण एजेने फोन करून दुसरीकडं तिला बोलले असतं तेव्हा लीला तिथे जाताना आपल्याला दिसत आहे. आणि एजे तिथे मग या लीलाची वाट बघत बसतो. आणि आता पाहू थोड्या वेळाने ही एजे लीलाची भेट होणार आणि हा एजे आता कशा पद्धतीने या रेवती सॉरी या लीलाला प्रपोज करतोय हे सुद्धा आपल्याला पाहायला लागेल. आणि असेच जर या ठिकाणी पुढे आता दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी हे काय करतायत आणि या किशोरने माझ्या आईवडिलांचा खून केला असं सांगून या आपल्या दुर्गाला कदाचित त्याच्या बाजूने घेतलेलं असतं. कदाचित भविष्यात या किशोर जसा विरोधात आहे एजेच्या लीलाच्या, तसंच ही दुर्गा लीलाच्या विरोधात आहे, पण एजेच्या विरोधात बिलकुल नाही. त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास असतो आणि भविष्यात आता ही दुर्गाच एजेच्या विरोधात उभी राहते आणि तुम्हाला दिसू शकते. त्याच्यामुळे आता नक्की मालिकेत यापुढे काय काय घडणार आहे हे नक्कीच इंटरेस्टिंग असेल. लीला एजे एकमेकांना प्रपोज कोणत्या पद्धतीने करणार यासुद्धा गोष्टी त्या ठिकाणी दाखवण्यात येणार आहेत. आणि पुन्हा या सगळ्यांचे कटकारस्थान जे आहे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी आणि त्यात किशोर यांची कटकारस्थान यापुढेही तुम्हाला चालू राहताना दिसेल. पण लीला मात्र खुश असणार, कारण फायनली एजे प्रपोज करताना दिसणार आहे. त्यानंतर या लीलाचं काय रिॲक्शन असेल ते नक्की प्रेक्षकांना आवडणार आहे आणि कालिंदी काय सुधारायचं नाव घेणार नाही. त्याच्यामुळे आता नवरी मिळे हिटलर तर या मालिकेमध्ये खूप छान छान ट्विस्ट येताना दिसणार आहे. प्रेक्षकांचं खूप मनोरंजन करत आहे, इंटरेस्ट पण येत आहे, आवडत पण नाही ही मालिका. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला मिळणार आहे. आणि अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि जर अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.